Pandharpur real इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला आता आज एक वेगळा कंटेंट म्हणण्यापेक्षा एक वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. तो विषय म्हणजे आपल्या प्रॉपर्टी रिलेटेडच आहे. आपल्या एका कस्टमरनी नागपूरवरनी आपला व्हिडिओ बघितला आणि नागपूरवर येऊन इथं आपला तो प्रॉपर्टी पंढरपूर शहरामध्ये त्यांनी घेतली. ॲक्च्युली ते एका संस्थाचे संस्थाचालक आहेत, स्वतः ते हिंदू धर्माचे प्रचारकसुद्धा आहेत. तर नागपूरमधले महाराज आहेत, आपण त्यांच्या तोंडून त्यांचा एक्सपिरियन्स ऐकूया. ते जास्त बोलणार नाहीत, त्यांच्याबरोबर जे साथीदार आहेत ते जास्त बोलतील. तर आपण भेटूया त्यांना, प्रत्यक्ष त्यांचा अनुभव घेऊया. चला.
बाबा, मला पाणी बी कळतंय, पाणी बी.
गाडीमध्ये बघ, गाडीमध्ये.
हो बाबा, पाणी बी कळतंय कुठं आहे मला.
हो का?
पण तुम्ही पाय ठेवायचा, मी म्हणतो तिथं संपला विषय.
हमारे साथ में तो अच्छा लगता है.
क्यों नाही आता?
त्यांना सांगा ना,
पण नोकरीमुळे आम्ही बाहेर नाही, मग नाही.
हो. बाबा म्हणलं तर आणि बाबा दादा होता ना.
पंढरीनाथ भगवान की जय.
टाकून द्या.
व्हिडिओमध्ये बातमी नको येऊ दे.
पंढरीनाथ भगवान की
जय. श्री भगवान की जय.
भोले शंकरनाथ की
द्वारकाधीश महाराज की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. राधे कृष्ण. मृत्योर्मुक्षी यमामृतात्. मृत्युंजय मंत्र आहे. जबरदस्त आहे. होय.
ओम शं शं शनीश्वराय नमः. निरंजन समाभासं मातनं समुद्रं नमामि.
तुझंच आहे, माझं काहीच नाही.
सूर्यपुत्र दिगदे
याच्या हातात आपल्या मठाची पूजा आहे पहिल्या स्टार्टिंगची. त्यांनी सगळी इच्छा सोडून दिली नाही का गुरुजी महाराज कामाची.
ब्रह्मचारी.
लॉक करो भगवान. भगवान कहाँ नहीं है, ऐसी जगह नहीं है. हाँ?
बस झालं खुश.
वास करणारे गुरुदेव शक्ती, मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना वंदन करतो व आजच्या प्रसंगी मी दोन शब्द बोलणार आहे. मित्रो, समाजामध्ये स्वतःसाठी जगणारे असे अनेक हजारो लाखो आहे, परंतु समाजासाठी जगणारे फार कमी आहे. त्यापैकीच एक आपले अंकुश बाबा आहे.
गेल्या त्यांची 25 वर्षापासून एक इच्छा होती का पंढरपूरला बी माझा एक आश्रम झाला पाहिजे. त्यांची खूप इच्छा होती, नेहमी वारंवार म्हणत राहायचे का मला एक पंढरपूरला थोडीशी तरी जागा घेऊन मला काहीतरी समाजासाठी काही करायचं आहे. माझ्या एरियातले लोक जाते पंढरपूरला आणि तिथं जाऊन भिकार भोजनासारखे कुठे झोपते कुठे राहते, अशी त्यांची अवस्था पाहून मला बरं वाटत नाही. हे नेहमी अंकुश बाबा मला नेहमी सांगत राहायचे. परंतु म्हणते ना की वेळ जोपर्यंत तुमची वेळ येत नाही तोपर्यंत ते काम सिद्ध होत नाही. अचानक अंकुश बाबांनी तयारी केली आणि तयारी करून मला कॉल केला का वैद्यबाबू तुम्हाला यास लागते. परंतु परिस्थिती अशी होती, माझी गाडी न बिघडणारी, काल एवढं मला त्रास दिला का ड्युटीवरून 10 किलोमीटर आलो तर कमीत कमी 11 वेळा चैन पडली. शेवट गाडीला त्याचं ठेवून दिली आणि दुसऱ्याच्या गाडीनं मग वणीपर्यंत आलो. इथं आलो आम्ही, प्लॉटबद्दल विचारणा केली. बाबर दादासारखे आम्हाला सुसज्जन सुसंस्कृत व्यक्ती मिळाले, दादासारखे व्यक्ती मिळाले आम्हाला आणि आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं, समजून सांगितलं आणि आमच्या अंकुश बाबाच्या मनाला एक प्लाट आम्हाला हा 31, 32, 33 तिन्ही प्लाट सागर डेव्हलपर्सने आम्हाला अंकुश बाबाला 6,000 रुपये
रेट नका सांगू.
ठीक त्या पद्धतीने दिले. त्याबद्दल मी सागर डेव्हलपर्सचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आमचे सेवक रामजी मिलमिले आमचे गुरुबंधू आहे, समाजासाठी पूर्ण झटत आहे. पंढरपूरला गेल्या कितीतरी दिवसापासून या आश्रममध्ये राहून लोकांची सेवा करत आहे.
सेलूच्या मठात याच्यावर
आणि आमच्या शेलूच्या जे आश्रम आहे अंकुश बाबाचं, त्या आश्रमची बी सुरुवातीची जे पूजा विधी राहते ते सेवकरामजीच्याच हाताने घडली. आणि आज बी योगायोग असा की आज बी पूजा जे झाली सेवकरामजीच्याच हाताने घडली. याला म्हणते नसीब, प्रत्येकाच्या नशिबात असतो. सेवकरामजीच्या पहिल्या सुरुवातीला आम्ही आश्रममध्ये गेलो, तुकडोजी महाराजच्या आश्रममध्ये. तिथं आम्हाला ग्रामगीता बाबाजीला सप्रेम भेट दिली, मला पण दिली. आणि तिथून आमचा मान सन्मान आंघोळ पाणी सर्व करून आम्ही इथं आलो. आम्ही असे 10-12 प्लाट पाहिले, पण आमच्या नशिबात हाच होता. तर अचानक दादा भेटले आणि त्या सर्वात म्हणजे पाटील साहेबांचे मी धन्यवाद मानतो.
पाटील पाटील महाराज.
आणि यामध्ये सर्व मेळामध्ये जो घडून आणणारा व्यक्ती आहे तो म्हणजे ऑटोवाला दादा. त्या ऑटोवाला दादाला मी खरंच आभार मानतो. त्याचे जे कार्य अंकुश बाबाला करून दिले त्याबद्दल मी त्याचे आभार मानतो.
आणि युट्यूबवर टाकतो बरं तुम्ही.
हा.
जवळ आणा, जवळ घ्या,
जवळ यांचा व्हिडिओ काढा.
जवळ या, यांचं भाषण घ्या.
तिथे या की तुम्ही यांच्या शेजारी उभं राहून भाषण घ्या.
इथे घ्या, बाबा दिसले पाहिजे.
व्हिडिओ.
बाबाने गप बसायचं, तुम्ही बोलायचं. इथे माहिती.
बघितलं मित्रांनो, आत्ता आपण त्या महाराजांचा, त्यांच्या साथीदारांचा एक्सपिरियन्स ऐकलेला आहे आणि तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप छान आहे, कारण नागपूरवरून येऊन पंढरपूरमध्ये त्यांनी प्रॉपर्टी घेतली, त्याचा मला आनंद आहे. विश्वास ठेवला आणि आपण त्यांना चोखंदळपणे त्याला सगळ्या गोष्टी पूर्तता केली आणि ते समाधानी आहे, त्याचंच आपलं सुख आहे. शेवटी व्यवहार आहे, व्यवहाराप्रमाणे व्यवहार होतोच, मात्र मेन म्हणजे आपण व्यवहार केल्यानंतर आपल्याला प्रॉपर्टी व्यवस्थित मिळाली पाहिजे हाच उद्देश असतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी, तुम्हाला प्रॉपर्टी घेण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे चोखंदळपणे तुम्हाला व्यवहार करून दिला जाईल. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत पोहोचवा. सो धन्यवाद, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.